बघा, 1 ते 100 अंकाची सरासरी ही 1 ते 60 अंकाच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. 1 ते 100 अंकाची सरासरी, पहिले 1 ते 100 अंकांची सरासरी किती बाबा? लक्ष द्या. म्हणजे पहिला अंक किंवा पहिली संख्या म्हणा आणि शेवटचा अंक किंवा शेवटची संख्या अधिक स्वरूपात भागीला 2 असं केल्यानं 1 ते 100 अंकांची सरासरी सापडते. अंशातील बेरीज 101 छेदस्थानी 2. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे 50.5 ही झाली 1 ते 100 अंकांची सरासरी. 1 ते 60 अंकांची सरासरी किती हो? पहिला अंक 1, शेवटचा 60, याला भागीला 2 करायचं. याला पहिली संख्या शेवटची संख्या असं सुद्धा मांडता येते. मग आता अंशातील बेरीज 61 छेदस्थानी 2 भाग केला 30.5, ही झाली 1 ते 60 अंकाची सरासरी. आता आम्हाला फरक विचारला, याचा अर्थ असा की 1 ते 100 अंकांची सरासरी 1 ते 60 अंकाच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त? तुमच्या प्रश्नाचं आता उत्तर त्यासाठी या सरासरीमधून म्हणजे 50.5 मधून हे 30.5 सरासरी वजा करा, हे उत्तर 20. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथे तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.
सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव पुन्हा असतो.